जय श्रीकृष्ण माऊली. तुकाराम महाराज प्रस्थान देहू. आज तुकाराम महाराज देहूवरून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहेत विठ्ठलाच्या भेटीसाठी. तुकाराम महाराज कधी त्यांनी वारी चुकू दिली नाही. कितीही संकट आले तरी पण तुकाराम महाराजाची वारी मात्र चुकली नाही. तुकाराम महाराज कुठल्याही परिस्थितीत असो, पण कार्तिकीला आणि आषाढीला तुकाराम महाराज पंढरपूरला जात होते. आणि एकदा काय झालं, तुकाराम महाराजाला ताप आली. ताप आल्याच्या नंतर काय करावं काही समजत नव्हतं. का देवा आता माझी वारी कशी होईल म्हणून ते चिंतेत होते. आणि तेवढ्यात तुकाराम महाराज म्हणतात, संताला सांगतात, तुम्ही संकाधिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. सगळ्या संतांना सांगितलं, माझा नमस्कार सांगा, माझ्याकडून येणं होत नाही वारीला. मग संत मंडळींनी सांगितलं, भगवंता तुकाराम महाराज तुमचे भक्त, ते आज येऊ शकत नाहीत. म्हणून देव म्हणतात, गरुडा तू जा आणि माझ्या भक्ताला घेऊन ये. गरुड गेला आणि सांगितलं, तुम्हाला भगवंतानी बोलावलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या स्वामीचं आसन, माझ्या स्वामीचं वाहन आहेस तू, आणि मी माझ्या स्वामीच्या वाहनावर बसू शकत नाही. म्हणून ते भगवंताला तिथे यावं लागलं. पण तुकाराम महाराजांनी कधी वारी चुकू दिली नाही. पण जिजामाता काय म्हणते ऐका. तुकयाची कांता सांगे लोकापाशी, तुकयाची कांता सांगे लोकापाशी, जातो पंढरीशी स्वामी माझा, जातो पंढरीशी. फुटकाच विना त्याला दोन तारा, फुटकाच विना त्याला दोन तारा, करिये रझार पंढरीची, करिये रझार. माझ्या आई बापे बरे नाही केले, माझ्या आई बापे बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या पदरी बांधिले. फुटकाच विना त्याला दोन तार, माझ्या चौघी बहिणी नांदती सुखाच्या, माझ्या चौघी बहिणी नांदती सुखाच्या, माझी कर्म रेषा ऐशी कैशी, माझी कर्म रेषा. तुका मने कांते ऐशे न बोलावे, तुका मने कांते ऐशे न बोलावे, चरण ते धरावे विठ्ठलाचे, चरण ते धरावे. तुकाराम महाराज वारंवार सगळ्यांना सांगत होते का तुम्ही भगवंताचे चरण धरा, विठ्ठलाचे चरण धरा, पांडुरंगाचे, तेव्हा तुम्हाला मुक्ती भेटेल, ह्या संसार बंधनातून तुमची सुटका होईल आणि जन्म मरणाच्या फेऱ्यात तुम्हाला गुंतणं लागणार नाही. ह्या 84 लाख योनी फेऱ्या भोगायची गरज नाही राहणार. 84 लाख सांगा, त्याच्यात तुम्ही आता मोजा, विचार करा त्याच्यात किती जीव जंतू किडा मुंगी. आपण आता 84 लाख योनी ह्या मोजत राहा, तेव्हा आपल्याला समजेल का भगवंताचं नामस्मरण आणि पंढरीची वारी चुकू देऊ नाही.